बर्थडे होता पृथ्वीचा, पण सत्कार माझा आणि हर्षदचा का केला असेल? तर पब्लिक, मी सोयल्या चिकनवाला येरवाईच गेलो रानात, कारण उडीत काढायला चालू होतं. मम्मी गेली ती सकाळी लवकर, थोडं जोगच बांधून दिलं आणि म्हणली जा टाकून ये जा घराजवळ. घेतला भारा डोक्याव आणि चाललो घरला. तिथनं आलो दुकानाव. दुकानात तो पण गाडीवान आबा आलतो, त्या संगड वॉइस व्हिडिओ करून घेतला, म्हणजे गडी खुश होतोय. मग संध्याकाळी पृथ्वीचा होता वाढदिवस, मग त्यासाठी खास आम्हाला दोघांनी बोलवलेलं. आम्हाला खास बोलण्याचं कारण हे होतं की पृथ्वीचा चार महिन्यापाठीमागे ऍक्सिडेंट झालता भला मोठा. आपल्या दुकानापासून एक थोडाशाच अंतरावर कनी हा ऍक्सिडेंट झालता. एवढा मोठा ऍक्सिडेंट झालता की माणसं बघून जवळ जात नव्हती. मला समजल्याबरोबर मी गेलो आणि बघितलं की पृथ्वी आहे त्यात. पृथ्वी गाडीच्या खाली होता. तिथल्या सगळ्या पब्लिकाला गोळा केलं आणि गाडी उचलली आणि त्याला बाहेर काढला त्यातून. त्याला घेऊन रस्ते आलो, पण गाड्याच कोण थांबत नव्हतं. मग हर्षदला समजल्याबरोबर हर्षद गाडी घेऊन आलता. मग त्याला गाडी घातला आणि त्याला डायरेक्ट हॉस्पिटलला घेऊन गेलो. हॉस्पिटलला नेला, पण हॉस्पिटलमध्ये दोन दिवसानंतर पृथ्वी शुद्धीवाला होता. एकुलता एक असल्यामुळं अंकल आंटींनी खूप लाड केला पृथ्वीचा. ह्या कारणासाठीच आमचा दोघांचा सत्कार केलता. मला तुम्हाला एवढंच सांगायचं की फोर व्हीलर जी चालवत्यात त्यांनी जरासं भान ठेवून फोर व्हीलर चालवावी. ह्या ॲक्सिडेंटमध्ये आमचं विजयदा आम्हाला सोडून गेलं. विजयदाला फक्त पाच महिन्याचा मुलगा आहे, त्याचं पूर्ण घर उद्ध्वस्त झालंय ह्या ॲक्सिडेंटमुळं. त्या माणसानं जर गाडी व्यवस्थित चालवली असती तर विजयदा आज आमच्यासोबत असता. माझं तुमच्याकडे हेच मागणं आहे की ॲक्सिडेंट वगैरे झाला असला तर तुम्ही लगेच तिथं जाऊन मदत करा, कारण तुमच्या छोट्याशा मदतीमुळे एखाद्याचं आयुष्य वाचू शकतं. तर चला भावांनो, स्वतःची काळजी घ्या आणि खुश राहा.